कोपरगाव शहरातील महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन हॉल येथे लायन्स, लिनेस आणि लिओ क्लबच्या वतीने आयोजित लायन्स बिझनेस एक्स्पो आणि सांस्कृतिक महोत्सव सुरू असून रविवारी या एक्स्पोच्या चौथ्या दिवशी कोपरगावकरांनी खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी एक्स्पोमध्ये अंताक्षरी रंगली. यामध्ये विविध ठिकाणच्या स्पर्धकांनी सहभाग नोंदवत आपल्या आवाजाने आणि सूर तालांनी रंगत वाढवली. एक्स्पोच्या चौथ्या दिवशी कोपरगावसह परिसरातील तालुक्यातील नागरिकांनी खरेदीसाठी एकच गर्दी केली होती. 4 दिवसात या एक बिझनेस एक्स्पोमध्ये जवळपास 2.5 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. रविवारी सकाळी विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये 475 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्याचबरोबर दुपारी मधुराज कुकिंग शो आयोजित करण्यात आला होता. यामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग नोंदवला. संध्याकाळी अंताक्षरीच्या कार्यक्रमात 75 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पताई काळे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे, युवा नेते विवेक कोल्हे, कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी आदींसह मान्यवर उपस्थित होते. या 5 दिवसीय लायन्स बिझनेस एक्स्पोच्या 4 दिवसात नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून सोमवार दिनांक 11 मार्च रोजी या बिझनेस एक्स्पोचा शेवटचा दिवस असून आज विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण केले जाणार आहे. या कार्यक्रमासाठी सिने अभिनेत्री सायली संजीव उपस्थित राहणार आहे. महिला दिनाच्या निमित्ताने यंदा बिझनेस एक्स्पोमध्ये महिलांसाठी प्रवेश निःशुल्क ठेवण्यात आले असल्याने महिलांची संख्या अधिक असल्याचे दिसून आले. लायन्स, लिनेस आणि लिओ क्लबच्या वतीने बिझनेस एक्स्पो यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता तिन्ही क्लबचे पदाधिकारी आणि सदस्य अथक परिश्रम घेत आहेत. आज एक्स्पोचा शेवटचा दिवस असल्याने नागरिकांनी भेट देऊन अनुभव घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.
हा कार्यक्रम अत्यंत छान आहे आणि सर्व समाजातर्फे व सर्व थरांमधून या एक्सपोला चांगला प्रतिसाद आहे, याच्याबद्दल मला अत्यंत समाधानी वाटलं. मी जरी फिरली नाही तरी मी जे लोक रस्त्यात लोक भेटत होते त्यांच्याशी बोलून विचारत होते, कसं वाटलं तुम्हाला, चांगलं वाटलं का नाही? तर त्या सर्वांनी सांगितलं की खूप छान कार्यक्रम आहे, असं दरवर्षी तुम्ही छान कार्यक्रम आणत जा, आपण सर्व मिळून हा कार्यक्रम करत जाऊ. मला इथे बोलवलं, माझा सत्कार केला, धन्यवाद.
सुरुवातीला आल्यापासून जे राऊंड मी पाहिले, जिथे स्टेजवर जेवढा उत्साह होता तेवढाच तिथे समोर बसलेल्या पार्टिसिपेंट्सचा होता, जे आउट झाले होते किंवा जस्ट इथून खाली आलेले होते. परंतु शिरसाट सर आणि आपण Bhosale sir, Bansode sir, sorry. तर खूप सुंदर असं तुम्ही दोघांनी प्रत्येक वर्षी बनसोडे सर असतातच म्हणा, यावेळेस शिरसाट सरांना मी आल्यावर म्हणजे मी ज्या ज्या दिवशी येते मे बी त्या दिवशी नसतात हा, तर मी आज फर्स्ट टाइम तुम्हाला देखील एक्सपिरियन्स केलं. तर खूप छान असे गाणे, खूप जुन्या काळातले गाणे आणि खूप सुंदर पद्धतीने अंताक्षरी.
ले ले मेरी जान, प्यार में दिल पे मार दे गोली, ले ले मेरी जान. हो, महान ह्या चित्रपटातलं हे गाणं. संगीतकार अर्थातच आमचे दैवत पंचमदा RD. Burman
आणि actor sir
Amitabh Bachchan, Zeenat Aman and Kishore Kumar, Asha.
The great superstar of the millennium Amitabh Bachchan.
हे गाणं फक्त इयरफोन कानात घालून ऐका, काय गायलंय किशोर आणि आशासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. भन्नाट भन्नाट. Anjane ready?
Second tune.
One more famous song. 10, 9, 8.
दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे, एक रास्ता है जिंदगी जो थम गए तो कुछ नहीं, जो कदम किसी मुकाम पर जो थम गए तो कुछ नहीं, एक रास्ता है जिंदगी जो थम गए तो कुछ नहीं।
सॉरी. क्या बात, क्या बात.
जब थम गए तो कुछ नहीं.
एकदम म्युझिशियनसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
No point, sorry.
भन्नाट, व्हेरी गुड शुभम. Mastani ready? Rohan and Rohit.
जिंदगी हंस के बिताएंगे, हाले दिल गा के सुनाएंगे, हम तो सात रंग है ये जहां रंगी बनाएंगे जिंदगी।
Come on, come on.
Token of love from all of us. Yes. Thank you.
तेरी सूरत मिट जा.
मेरे सपने अब एक रंग.
Sorry, one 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 more.
प्यार तुम्हारा मैंने मान लिया, नहीं अदा हम देखा करेंगे पल पल में सारा प्यार तुम्हारा.
क्या बात, क्या बात. Thank you, thank you. One.